बेस्टच्या ताफ्यात येणार 1200 डबल डेकर बस, मात्र पुरवठा रखडवणाऱ्या कंपनीलाच पुन्हा कंत्राट. कंत्राटदाराची दिरंगाई तर बस मिळणार तरी कशी? बेस्टने नुकताच महानगरपालिकेकडे अर्थसंकल्प सादर केला. यात 2025 आणि 26 मध्ये प्रशासन तब्बल 1200 डबल डेकर बस खरेदी करणार असल्याचं नमूद केलंय. मात्र यातील मुख्य बाब म्हणजे ज्या कंपनीला हे कंत्राट दिलं आहे त्याच कंपनीने यापूर्वी बेस्ट बस पुरवठा रखडवला आहे. यामुळे 1200 double decker AC electric bus BEST प्रशासनाला मिळणार तरी कशा आणि पुरवठा रखडवणाऱ्या कंपनीलाच पुन्हा कंत्राट का देण्यात आलं असे सवाल उपस्थित होत आहेत. यावर बेस्ट कामगार सेनेचे कार्याध्यक्ष उदयकुमार आंबोणकर यांनी भाष्य केलंय.
1001 गाड्या स्वतःच्या घ्यायच्या, इलेक्ट्रिक 100% इलेक्ट्रिक बस आणायच्या, अशा पद्धतीचं एक हे आहे आणि महानगरपालिका मदत करेल असा आशावाद व्यक्त केलेला आहे. पण गेले काही वर्ष हेच चालू आहे. सांगण्याचा उद्देश असा आहे की गेले काही वर्ष बीएसटीच्या 3500 असलेल्या गाड्या ह्या हळूहळू करून हजारावर आल्या आहेत. महानगरपालिका पैसे देईल, एक रुपया येत नाही गाडी घ्यायला, काही होत नाहीये. या एकूण परिस्थितीमध्ये बीएसटीच्या बस जेव्हा संपतील तेव्हा मग हे जे कंत्राटदार आज आलेले आहेत, ज्यांच्या 2-1 हजार गाड्या आहेत, ते माजतील निश्चितपणे आणि म्हणून बीएसटीला स्वतःच्या गाड्या घेणं क्रमप्राप्त आहे.
माहितीनुसार ज्या कंपनीला यापूर्वी 200 गाड्या पुरवण्याचं कंत्राट देण्यात आलं होतं त्या कंपनीनं फक्त 50 गाड्या दिल्या. आता त्याच कंपनीला 1200 इलेक्ट्रिक AC double decker बसचं कंत्राट दिलंय. त्यातील फक्त 205 गाड्या मिळाल्याचं प्रशासनाकडून अर्थसंकल्पात स्पष्ट करण्यात आलंय. सध्या बेस्टच्या ताफ्यात 3166 बस गाड्या आहेत. यातील 1085 बेस्टच्या स्वतःच्या मालकीच्या आहेत. 510 गाड्यांचं आयुर्मान पुढील वर्षात संपणार आहे. त्यामुळे बेस्टकडे स्वतःच्या मालकीच्या अशा केवळ 575 गाड्याच उरणार आहेत. त्यामुळे बेस्टने नवीन निविदा काढली असून एकूण बससंख्या 2027 वर नेण्याचं उद्दिष्ट आहे. पण बेस्टची डबघाई, आर्थिक परिस्थिती आणि कंत्राटदारांची दिरंगाई पाहता या बसेस खरंच मिळतील का असा सवाल उपस्थित होतोय. लोकमत मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट.